आता दिवाळीची सुट्टी संपली आहे, मुलांची शाळा चालू होणार आहे याच हफ्त्यामध्ये, तर नेहमीचा प्रश्न डब्याला द्यायचं काय किंवा नाश्त्यासाठी काय बनवायचं. तर अशा वेळेला हा सोपा पदार्थ जो तुम्ही सहज बनवू शकतात आणि साहित्य पण कमी लागतं, तर त्याचं नाव आहे रवा mini थालीपीठ. तर काय लागतं साहित्य ते आपण लगेच बघणार आहोत. एक पेला इथे बारीक रवा घेतलेला आहे, जाड रवा असेल तर तोही चालेल या रेसिपीला. तर ह्यामध्ये आपण एक मोठा चिरलेला बारीक कांदा घालायचा आहे. तुमच्याकडे जर गाजर असेल किंवा इतर कुठल्याही भाज्या असतील तर तुम्ही किसून यामध्ये घालू शकतात. यानंतर इथे दोन ते तीन चमचे आपण ओलं नारळाचा किस घातलेला आहे, खूप छान चव येते. आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या आहेत आणि मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे, ह्याने पण खूप छान स्वाद येतो. अर्धा चमचा आपण इथे साखर घालणार आहोत. तर साखर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकतात. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. अजून तुम्हाला हे थालीपीठ पौष्टिक बनवायचं असेल तर तुम्ही एक चमचा ज्वारीचं पीठही घालू शकतात. आता पाणी मिक्स करताना थोडं थोडं करून घाला, एकदम आपल्याला बॅटर पातळ करायचं नाही आहे. त्यामुळे ज्या पेलाने मी माप आधी घेतलेलं आहे रव्याचं त्याच पेलाने मी पाणी इथे घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून मी घातलेलं आहे. तर सुरुवातीला आपण चमच्याच्या साहाय्याने आणि एकदा मिक्स झालं की आपण हाताने मिक्स करून बघणार आहोत. हाताने मिक्स केल्यानंतर आपल्याला अंदाज येतो की आपल्याला अजून पाणी किती लागणार आहे, त्यामुळे आपण शेवटला हाताने व्यवस्थित हे पूर्ण मिश्रण मिक्स करणार आहोत. आता ह्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर असल्यामुळे जास्त प्रमाणात आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. एक पेल्याला थोडं कमी एवढं मी पाणी घातलेलं आहे. तर असा छान असा गोळा तयार होईल, एकदम पातळ पण नाही एकदम जाड पण नाही हे पीठ. तुम्हाला मी गोळा करून दाखवीन, तेवढंच आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे जेणेकरून आपल्याला थापायला सोपं पडेल. तर एवढं आपण करून ठेवलं आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर गाजर न घालता काकडी किसूनही घालू शकतात आणि काकडीचं जे पाणी राहतं त्या पाण्यामध्ये हे रवा आपण भिजत ठेवून एका तासानंतर हे थालीपीठ पण करू शकतो. तर तोही एक प्रकार आहे. आता ह्यामध्ये भिड्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल तर तिथेही त्यावरती तुम्ही थापू शकता थालीपीठ. तर थोडंसं तेल घेतलं आहे, ते पसरलं आहे आणि आपण असा लाडवाच्या आकाराचा गोळा घेऊन थालीपीठ या पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. आता आकार तुम्हाला कोणता हवा त्याप्रमाणे, डब्यासाठी बनवत असाल तर छोटे mini thileepth बनवा आणि जर तुम्ही नाश्त्यासाठी बनवत असाल तर तुम्ही थोडी साईज मोठी करू शकतात. पण लक्षात ठेवा, ज्या कडा असतात ते जाड ठेवू नका, पातळ ठेवा, कारण शिजायला थोडा प्रॉब्लेम होईल आणि मग नंतर शिजल्यानंतर ते कडक होऊ शकतात थालीपीठ. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे. सुरुवातीला आपल्याला लो फ्लेम ठेवायचे आणि नंतर आपल्याला हाय फ्लेमवरती ठेवायचे. तुम्हाला थापताना थोडा त्रास होत असेल तर चमच्याला थोडंसं तेल लावून त्याच्या कडा अशा पद्धतीने पसरून घ्यायच्या, त्याने पण ते छान असा आकार घेतात थालीपीठ. थोडंसं तेल सोडलं की आपल्याला दोन मिनटं एका बाजूनी आणि दुसऱ्या बाजूने दोन मिनटं असं दोन्ही बाजूनी असं दोन्ही बाजूनी छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खरपूसही भाजू शकतात. मी माइल्ड असं कलर घेतला आहे कारण माझ्या मुलांना जास्त असं रंग आलेला आवडत नाही, त्यामुळे थोडंसं छान असं दोन्ही साईडनी भाजलं की मी हे प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. बरं, छान असं गरम चहासोबत पण डीप करून तुम्ही खाऊ शकतात किंवा तुम्ही सॉसबरोबर किंवा चटणीसोबत तुम्हाला मुलांना डब्याला देऊ शकतात. आणि सकाळी तुम्हाला दही असेल घरी लावलेलं तर त्या ताज्या दह्यासोबतही डीप करून तुम्ही हा थालीपीठ खाऊ शकतात. तर भरपूर सारे ऑप्शन आहे आणि पटकन होणा होणारा हा पदार्थ आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा कशी झाली रेसिपी ती.